स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या लढ्याला अखेर यश. ऊस तोडणी वाहतूक कामगारांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकारकडून तातडीनं काही नवीन कायदा ठोस पावले उचलली आहेत. या नवीन कायद्यामुळं ऊस तोडणी कामगारांकडून होणारी लूट थांबवण्यासाठी चाप बसणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश आले असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली आहे. यावेळी बोलताना संदीप राजोबा म्हणाले की यापूर्वी गृह खाते पोलीस स्टेशनला ऊस वाहतूकदार शेतकऱ्यांच्या तक्रारी नोंदवून घेत नव्हते, परंतु स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या रेट्यामुळं जवळपास 1500 केसेस आज अखेर नोंद झालेले आहेत. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 22 कोटी व सांगली जिल्ह्यामध्ये 14 कोटी रुपये ऊस वाहतूकदारांचं वसूल झालेले आहेत. 11 फेब्रुवारी 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून कायद्यामध्ये बदल करावे, तसेच 50% रक्कम भरल्याखेरीज जामीन देऊ नये यावर इतर मागण्या देण्यात आल्या होत्या. यावेळी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. सरकारच्या या निर्णयामुळे ऊस वाहतूकदारांची फसवणूक थांबण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे. ऊस वाहतूकदार, ऊस तोडणी मुकादम, ऊस तोडणी मजूर यांच्यात उचलीच्या अग्रिम रकमेवरून होणारी कोट्यवधी रुपयांची फसवणूक टाळावी, यामुळे होणारे गुन्हे थांबवावेत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये, ऊस तोडणी मजुरांसह सर्वांच्या हक्कांचं रक्षण व्हावं, एकाही घटकावर अन्याय होऊ नये, यासाठी ऊस तोडणी मुकादम व मजुरांचं संनियंत्रण करणाऱ्या सर्वसमावेशक कायद्याचा मसुदा तयार करण्यात यावा, असे निर्देश राज्य सरकारनं दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी व मार्गदर्शक पृथ्वीराज पवार यांनी ऊस वाहतूकदारांची फसवणूक करणाऱ्या मुकादम व मजुरांच्या विरोधात सातत्यानं शासन दरबारी आवाज उठवला होता. तसेच ऊस वाहतूक मालकांचा सांगली ते कोल्हापूर असा ट्रॅक्टर मार्च काढला होता. यावेळी त्यांनी सरकारला मुंबई मंत्रालयाकडे सदर मोर्चा वळवण्याचा इशारा दिला. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत कठोर पावले उचलण्यासाठी आश्वासित केले होते. आज त्यांच्या प्रयत्नांना यश येताना दिसत आहे. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.
आज साखर आयुक्तालय पुणे या ठिकाणी साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक पार पडण्यात आली. बैठकीचं कारणसुद्धा तसंच होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 3 तारखेला ऊस तोडणी मुकदम मजूर यांच्याकडून ऊस तोडणी वाहतूकदार शेतकऱ्यांच्या होत असलेल्या फसवणुकीबद्दल नवीन कायदा करण्याचं त्या ठिकाणी सूचित केलं होतं आणि त्याची बैठक आज प्राथमिक स्वरूपाची पार पडली आणि त्या बैठकीमध्ये स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेला निमंत्रित करण्यात आलं होतं का आणि त्या निमंत्रणामध्ये विशेष करून स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेनं कराराची पद्धती कशी असावी, त्यामध्ये कोणत्या कोणत्या मुद्द्यावर चर्चा केली जावी व ॲडव्हान्स रक्कम द्यावी का न द्यावी, करार हा रजिस्टर्ड असावा, अशा वेगवेगळ्या व मजूर हे गोपीनाथराव मुंडे महामंडळामार्फतच पुरवले जावेत, अशा विविध मुद्द्यांच्यावर चर्चा झाली आणि त्याला सकारात्मक चर्चेमध्ये शी झाल्यानंतर गतवर्षी जे फसवणूक झालेली आहे त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे याच्यावर सुद्धा चर्चा होण्यात आली. यापूर्वी गृह विभागामार्फत पोलीस खाते हे या फसवणूक करणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करत होते, परंतु गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांनी त्याच्यावरती अगदी शिथिलता दाखवली आणि कोणतंही गांभीर्य दाखवत नाही. त्यामुळं जे कमी प्रमाणात फसवणूक होत होती ती फसवणूक पुन्हा वाढलेली आहे. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजू शेट्टी साहेब व स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक समिती ही भेटून आली होती आणि त्यावेळी त्यांनी त्याच्यामध्ये विशेष कारवाई करण्याचे आदेशसुद्धा दिले होते आणि ते आता पुन्हा चालू झालेले आहेत. त्यामुळं ऊस वाहतूकदारांना निश्चितच यापुढे न्याय मिळेल एवढीच अपेक्षा.
स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचा
विजय.